नमस्कार, मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते अश्विनीज डायरीमध्ये. तर आजचा हा जो व्हिडिओ ना तो खूप खूप जास्ती खास आहे आमच्यासाठी तरी. जसं की गेल्या वर्षी माझ्याकडे एक गुड न्यूज होती, ती म्हणजे ह्या घराची. तर येत्या 30 मार्चला गुढीपाडव्याच्या दिवशी आमच्या ह्या घराला ना एक वर्ष कंप्लीट होईल. गेल्या वर्षी एक छान असं स्वप्न पूर्ण झालं आणि ह्या वर्षीही माझ्याकडे एक छान अशी गुड न्यूज आहे. खरं तर ही मी इतक्या लवकर शेअर करणार नव्हते, पण काय होतं, काही व्हिडिओ करताना, काही ब्लॉग करताना काही काही गोष्टी मग सांगताना टाळाव्या लागतात. मग ते मला बरोबर नव्हतं वाटत. मग म्हटलं ठीक आहे, आता सगळं असं व्यवस्थित आहे तर ही गोष्ट शेअर करूयात तुमच्यासोबत. आणि खरं तर हेही पाहिजे होते माझ्यासोबत ही गोष्ट शेअर करताना. म्हणजे मी जेव्हा पाहायचे ना बाकीच्यांचे व्हिडिओ, तेव्हा मला असं वाटायचं की आम्ही असं करू, पण ते पॉसिबल नाही होत आपल्या सर्वसामान्यांसाठी. आणि मला त्या गोष्टी करताना कधी कधी खूप ऑड वाटतं किंवा अतिशयोक्ती गेल्यासारखं वाटतं, त्यामुळे मग ते टाळतो आम्ही बऱ्याचशा गोष्टी. पण ही गोष्ट शेअर करताना पाहिजे होते. पण सध्या ना त्यांचं काम हे खूप जास्ती वाढलेलं आहे, त्यांना खूप उशीर होतो संध्याकाळी रात्री यायला आणि बऱ्याचशा वेळेस ते थकलेही असतात. तर त्यामुळे म्हटलं ही गोष्ट मी आणि नवन्या तुमच्यासोबत शेअर करतो. तसं तुम्हाला टायटलवरून कळलंच असेल की ह्यावेळेस आमच्याकडे एक गुड न्यूज आहे <laughs> दुसरी, ती म्हणजे की नवन्या जी आहे ना ती होणार आहे मोठी दीदी. हो की नाही गं? तू काय होणार आहे?
मोठी दीदी.
दीदी. आणि ह्या सगळ्याच्यात सगळ्यात जास्त खुश आणि एक्सायटेड कोण असेल तर ते कोण आहे?
नवन्या.
खूप एक्सायटेड आहे माझं बाळ, खूप. कारण गेल्या 2 वर्षात ती हा प्रश्न विचारायची की आपल्याकडे छोटे बाळ केव्हा येणार आहे. तर लवकरच नवन्याची बहीण किंवा भाऊ येणार आहे, हो की नाही ग? हो ना, हो ना. तर येणारे जे काही व्लॉग्स असतील त्यात या गोष्टीचा समावेश असेलच. काही जण म्हणतील की काय आता हे ह्या काही गोष्टी एवढ्या सांगायची गरज असते का, किंवा काही गरज नव्हती एवढ्या लवकर शेअर करण्याची. पण काय आहे ना, मी नवन्याच्या वेळेस जेव्हा pregnant होते किंवा जेव्हा आम्ही कन्सिव्ह करायला ट्राय करत होतो तेव्हा मी यूट्यूबवर ह्या गोष्टींना खूप बघायचे. कारण मी जे व्लॉग बघायला सुरुवात केली असेल ना कोणाचे, तर ते तेव्हापासूनच. कारण असतं एक की आपण सर्च करतो तेव्हा काही व्लॉग्स येतात, वीक बाय वीक सिरीज येते. तर मी तेव्हापासून व्लॉग बघायला सुरुवात केली आणि तेव्हापासून मला व्लॉग करायची इच्छा होती, पण ते पॉसिबल नव्हतं तेव्हा माझ्यासाठी. तर त्यामुळे मी वीक बाय वीक सिरीज चालू केली होती. माझी यूट्यूबची जी सुरुवात आहे ना ती प्रेग्नन्सी सिरीजनीच झालेली आहे. त्यामुळे ही गोष्ट मी खूप जास्ती वेळ लपवून ठेवू शकले नसते किंवा मला जमणारही नाही आहे ते. कारण माझ्या नॉर्मल व्हिडिओमध्येही बोलताना ना ते बऱ्याचशा वेळेस यायचं, मी ते कट करायचे अक्षरशः, कारण मला असं वाटायचं नाही थांब जरा थोडाफार वेळ जाऊ देत. कारण काय होतं, खूप लवकर जर मी ह्या गोष्टी शेअर केल्या आणि काही कॉम्प्लिकेशन्स आले तर पुन्हा, म्हणून मी त्या गोष्टी सांगत नव्हते. पण होतं काही काही वेळेस असं बोलता बोलता निघतं. काय करतो
जामले देती.
जामला देती. बरं. आणि इथे नवन्याला आहे ना, तिने जे आंबे आणले होते ना आत्तामध्ये मम्मी पप्पांनी, तर तिने बहुतेक त्याचा वास घ्यायला गेली तेव्हा ना तिला इथे त्याचा चीक लागला आणि तो उचला आता. तर असं काही या गोष्टी आहेत. आणि काही व्लॉग्स येणार आहेत, म्हणजे छान छान असे प्रेग्नन्सी रिलेटेड असतील किंवा इतर व्लॉग्स असतील. आता मी निवांत करू शकेल. काय व्हायचं, फेब्रुवारीत मला जास्ती व्लॉग करणं जमलं नाही. त्याचं कारणही हेच होतं की मी खूप झोप यायची मला काही सुधरायचंच नाही. मी अगदी आळशी झाली होती. मी नवन्याला स्कूलला सोडवायला जायचे आणि आले की पुन्हा झोपायचे, अलाराम लावून ठेवायचे, तिला घ्यायला जायचे, अर्धा तास आधी उठायचे, पटकन आंघोळ करायचे आणि तिला घ्यायला जायचे. त्यामुळे जमलं नाही. आणि ह्या महिन्यात आमच्या घरी जी गोष्ट झाली त्यामुळे जमलं नाही. आणि आत्ता मी बरीचशी ॲक्टिव्ह वाटते आहे मला की मी बाकीच्या गोष्टी करू शकते अशा. त्यामुळे म्हटलं चला आता सुरुवात करूयात. पण बोलताना ना बऱ्याचशा वेळेस ही गोष्ट माझ्या तोंडून निघायची की या म्हणजे नाही का प्रेग्नन्सीमुळे मला हे करता येणार नाही, ते करता येणार नाही, पण मला ते बरोबर नाही वाटायचं. मग मी ते कट करायचे की नको आत्ताच ही गोष्ट हे व्हायला. त्यामुळं म्हटलं चला आता आज व्यवस्थित असं हे क्लिअर करूयात, सांगूयात, अनाऊन्स करूयात की आम्ही दुसऱ्या बाळाची आतुरतेने वाट पाहतोय, आमच्याकडे दुसरं बाळ येणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण अनाऊन्स करूयात म्हणून हा व्हिडिओ बनवते आहे. त्याचबरोबर असं आहे की आणि म्हटलं की या सगळ्यामुळे ना मला तरी खूप आवडतात ह्या गोष्टी बघायला. मी आत्ताही ना यूट्यूबवर सर्च करते की माझ्यासोबत कोणी pregnant आहे का, तर त्यांचे व्लॉग्स वगैरे बघायला आणि एक मजा येते, काही गोष्टी नवीन कळतात आणि या सगळ्यात ना मला तुमची देखील हेल्प होईल, काही गोष्टी मलाही कळतील ज्या मला माहिती हवी असेल ती, कारण तुम्ही मला हेल्प करताल या सगळ्यातच. त्यामुळे मग आज हा छोटासा व्हिडिओ बनवते pregnancy announcement चा. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि येणारे जे काही व्लॉग्स असतील किंवा आमचं जे काही येणारं बाळ आहे, नवन्याची बहीण किंवा भाऊ, त्यालाही तुम्ही अगदी छान असं प्रेम देताल अशी अपेक्षा करते. आणि ही जी गोष्ट आहे ती मला जानेवारीत कळली होती. डिसेंबर महिन्यात आम्ही खूप सारं ट्रॅव्हल केलं, जसं की आम्ही एक ट्रिप केली होती, छान असं फिरून आलो होतो. त्यानंतर मला वाटतं 27, 28, 29 असं 3 दिवस मस्त असं देवदर्शन केलं होतं. त्यात मी तुळजापूरला गेली होती, आमचा जो खंडोबा आहे ना दुर्गाचा तिकडे गेली होती, अक्कलकोटला गेली होती, नारायणपूरला गेली होती, त्याचबरोबर पंढरपूरलाही गेले होते. आणि त्याच महिन्यात मी कन्सिव्हही केलं आणि मला ही जी गोष्ट आहे ती जानेवारीत कळाली. तीही एक वेगळी स्टोरी, ती मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेल. आणि आजचा हा जो व्लॉग आहे किंवा आजचा हा जो छोटासा व्हिडिओ आहे pregnancy announcement चा, तो मी इथेच थांबवते, कारण खूप साऱ्या गोष्टी आहेत बोलण्यासारख्या. हळूहळू मी त्या सगळ्या तुमच्यासोबत शेअर करेलच, पण तुर्तास हा जो व्हिडिओ ना तो मी इथेच थांबवते. आणि आपण भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्या.